शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अण्णा बनसोडे यांचा अपमान करणाऱ्या आयुक्त, उपायुक्तांवर कारवाई करा, समस्त आंबेडकरी समाजाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा अपमान करणारे आयुक्त व उपायुक्त यांच्यावर कारवाई करा, अशा मागणीचं निवेदन समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं सांगली जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं जो नवीन विकास आराखडा बनवलेला होता, त्या नवीन विकास आराखड्याला पिंपरी चिंचवडचे दोन खासदार, पाच आमदार, एक विधान पर विधानसभेचे उपाध्यक्ष आणि पंचावन्न हजार नागरिकांनी विरोध दर्शवलेला होता. आणि ह्या विरोधाला पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंह व त्यांच्या सम सोबत असणारे सर्व उपायुक्त हे जुमानत नसल्यामुळं जन आक्रोश मोर्चा हा दोन दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड महानगर नगरपालिकेवर संयुक्तरित्या काढण्यात आलेला होता. आणि या मोर्चा पि पिंपरीचे आमदार आदरणीय अण्णा बनसोडे साहेब हे संविधानिक पदावर असतानासुद्धा पिंपरी चिंचवडच्या जनतेच्या भावनांना ओळखून स्वतः त्या आंदोलनात सहभागी झाले, जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळे सहभागी झाले आणि त्या आंदोलनकर्त्यांसोबत या पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंह व उपायुक्त संबंधितांना निव निवेदन देण्यासाठी अर्धा ते पाऊण तास वाट बघत होते. पण तिथला जो मस्तवाल अधिकारी आहे शेखर सिंह नावाचा आयुक्त, हा अतिशय गुर्मीनं वागणारा अधिकारी आहे. या अधिकाऱ्याला इतकं भान असायला हवं होतं की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या उपाध्यक्ष अण्णा बनसोडेंसारखा ज्येष्ठ आमदार आपल्या इथं आपल्याला निवेदन देण्यासाठी जनतेसोबत आलेला आहे आणि त्यांना आपण रिप्रेझेंट करणं गरजेचं आहे. ह्याचं भान ह्या शेखर सिंहना का राहिलं नसावं? तर याचं कारण आम्हाला असं वाटतंय की अण्णा बनसोडे साहेब हे मागासवर्गीय म्हणजे आंबेडकरी समाजाला नेतृत्व करतात, आंबेडकरी समाजाचे नेते आहेत आणि या गोष्टीचा कुठेतरी शेखर सिंह यांनी अभ्यास करून हेतुपुरस्सर नामदार अण्णा बनसोडेंचा अपमान कसा होईल ह्या दृष्टीनं अण्णा बनसोडेसारख्या ज्येष्ठ आमदाराला विधानसभेच्या उपाध्यक्षांना अर्धा पाऊण तास वेटिंग करायला लावणं व निवेदन स्वीकारायला न येणं ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि त्यासाठी आज आम्ही स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं व अण्णा बनसोडे प्रतिष्ठान सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी सो सांगली यांना निवेदन दिलेलं आहे. त्यात निवेदनामध्ये आपण मागणी केलेली आहे की हेतुपुरस्सर अण्णा बनसोडे साहेब हे आंबेडकरी समाजाचे असल्यामुळं त्यांना डावलून त्यांचा हेतुपुरस्सर अवमान केल्यामुळं या शेखर सिंह व संबंधित महापालिकेच्या उपायुक्तांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा व तात्काळ या शेखर सिंहसारख्या मस्तवाल आयुक्ताला तात्काळ निलंबित करावं, अन्यथा येणाऱ्या आठ दिवसामध्ये सांगली जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य असा मोर्चा व आंदोलन केलं जाणार आहे, असा मी जाहीर इशारा देतो. जय भीम, जय भारत.